आता आपण पारनेर सर्कल असलेल्या मसई तांडा नंबर दोन अर्थात सावकार तांडा इथे आलेलो आहोत. सावकार तांडा या ठिकाणी आपण पायी या यांना पारनेर जिल्हा परिषद सर्कल असून जिल्हा परिषद सर्कल हे सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे, खुला प्रवर्ग आहे, तर गणही पारनेर आहे. या ठिकाणी आपण मसई तांडा नंबर दोन अर्थात सावकारचा तांडा म्हणते त्याला, या ठिकाणी आपण आपलं S K News महाराष्ट्र असेल किंवा S K News Maharashtra express असेल या माध्यमातून आपण बोल मतदाता बोल, बोल मतदारा बोल हा जिल्हा परिषदचा कौल पाहत आहोत आणि आपण आता इथं जी काही मंडळी आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. चला तर मग त्यांच्याशी संवाद संवाद साधूया.
सेवालाल.
काय म्हणतं वा पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, पारनेर सर्कल काय म्हणतं, पारनेर गण काय म्हणतं, तुमचं मसई तांडा नंबर दोन म्हणजे अर्थात सावकारचा तांडा काय म्हणतं, वारं काय म्हणतं तुमच्या तांड्यातलं, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी का नोटा, का तुम्ही स्वतः निवडणूक लढणार दादा?
नाही ना,
हं, मग कोणाला मतदान राहणार आहे?
भाजपलाच होणार ना.
भाजपलाच होणार आहे.
हो.
भाजपला का हो दादा?
हं.
भाजपला कशामुळं?
कशामुळं आता कामं करून राहिले ते.
अच्छा, कामं करून राहिले म्हणून तुमचं मतदान भाजपला.
हो.
हां, भाजप.
हं.
मला एक सांगा, आता तुमच्या गावात काही कामं झालीत का?
कामं झालीत ना, हे रोडाचे कामं, याचे कामं.
हां, अच्छा, त्याच्यामुळं तुम्ही भाजपच्या मागं.
हं.
धन्यवाद दादा. मग वातावरण काय म्हणतं, पारनेर गणातलं वातावरण काय म्हणतं, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, वंचित आघाडी, अपक्ष, नोटा, कोणाला मतदान करणार तुम्ही?
राष्ट्रवादी काँग्रेस.
राष्ट्रवादी काँग्रेस.
हं.
राष्ट्रवादीमध्ये सुद्धा दोन आहेत आता, एक अजित पवार, अजितदादा पवार गट आणि एक शरदचंद्रजी पवार साहेब.
हा, अजित गट. हं.
ते नेमकं कोणत्या अजित राष्ट्रवादीला राहणार तुमचं?
शरदचंद्र पवार.
शरदचंद्र पवार गटाला, म्हणजे थोडक्यात राजेश टोपे यांच्या पक्षाला.
हा, पक्षाला.
हां, पक्का?
हं. पक्का.
म्हणजे तुम्ही भाजपवर नाराज आहेत.
हो.
धन्यवाद.
जय सेवालाल.
काय म्हणतं पारनेर सर्कल काय म्हणतं, पारनेर गण काय म्हणतं, मसई तांडा नंबर दोन काय म्हणतं, अर्थात सावकारचा तांडा नंबर दोन काय म्हणतं, तुमचं मतदान कोणाला राहणार?
आत आता ज्याला ज्याच्या तकदीरात असन ते येऊन जाणार.
शिवसेना, भाजप, ज्याच्या तकदीरीत असताना हो ना, पण तरी पण तुमचं मतदान कोणाला? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, का तुम्हीच निवडणूक लढणार दादा?
त्या आधी सांगता नाही येत ना, ज्याचं मला
सांग सांगता येत नाही पण ऐकून घ्या, सांगता येत नाही पण मतदान तर करावं लागणार ना.
मतदान तर करू ना.
हां, नाही म्हणून म्हणलं का तुमच्या गावाचा उमेदवार, ता तांड्याचा उमेदवार उभा वगैरे उभा राहणार आहे काय?
हा हा नाही नाही.
हां हां, मतदान मग कोणाला करणार तुम्ही?
आत-
तुमचं मतदान कोणाला? कोणताही पक्षाचा, आम्हाला काही म्हणणं नाही, तुम्हाला जे योग्य वाटेल तुम्हाला जे
आत- आता जिथं आज मध्ये गेलं की जिक- जिकडं हात फिरला तिकडे गेला.
हम्म असं जिकडं हात फिरला तिकडं दिला.
हो.
हा? हात जिकडे फिरन तिकडे मतदान.
बस.
धन्यवाद.
राम राम भाऊ.
अं, काय म्हणतं भाऊ, पारनेर सर्कल, जिल्हा परिषद सर्कल काय म्हणतं, पारनेर गण काय म्हणतो, मसई तांडा नंबर दोन काय म्हणतो, तुमचं मतदान कोणाकडे राहणार आहे, काय म्हणतं?
ज्याच्या ज्याच्याकडे राहीन त्याच्याकडं.
शिवसेना नाही नाही
हा, जिकडं आतमध्ये गेले त्यालाच राहीन ना, कोणाला
अरे
तुला कोणता पक्ष
तरी.
हो ना, मग ते सांगतो ना, शिवसेना,
आवडतो ते सांगा.
हो ना, कोणाला तरी टाकावंच लागेल ना.
भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस. अरे नाही, पण कोणाला राहणार आहे तुमचं? का तुम्ही स्वतः निवडणूक लढणार आहे?
नाही हो, स्वतः नाही.
हा नाही, तसं काही प्लॅन वगैरे असलं तर सांगा बाबा.
नाही नाही नाही, स्वतः नाही.
हो. हा, मग तेच, मग कोणाला मतदान राहणार आहे?
हा.
शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस
आता आतमध्ये गेल्यावर ज्याला टाकायचं त्याला टाकणार आहे.
नाही, पण एक एक विषय.
असं आहे का? पण त- तरी कोण,
हा मग हा
ठाम सांगा ना.
हा तरी कोणाला का तुम तुमचं
हा
टाकू शिवसेनाला.
मतदान शिवसेनेला काय काय हरकत नाही, पण शिवसेनामध्ये दोन शिवसेना, एक शिंदे सेना आहे आणि एक उबाठा सेना आहे, तर तुमची नेमकी कोणती शिवसेना आहे? हा?
सांग ना, बाळ ठाकरेजी का शिंदेजी, कोणची
कोणत्या शिवसेना राहणार आहे?
बाळ ठाकरेची टाकू ना.
एक सांगा.
बाळासाहेब ठाकरे उबाठाला राहणार आहे का?
हा.
धन्यवाद दादा.
हा, धन्यवाद.
जे सेवालाल नाही आम्ही ते मग
तुमचं पारनेर सर्कल, पारनेर सर्कल जिल्हा परिषद सर्कल आहे, पारनेर गल आहे, तुमचं मतदान हे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, नोटा, वंचित बहुजन आघाडी, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे अक्का?
आमचं राष्ट्रवादी.
राष्ट्र राष्ट्रवादी कोणती वा अक्का?
टोपे साहेब.
टोपे साहेब, म्हणजे तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबाला तुमचं मतदान राहणार.
हा हा.
धन्यवाद अक्का. काय म्हणतं तुमचं वातावरण, पारनेर जिल्हा परिषद सर्कलचं वातावरण काय म्हणतं, पारनेर गण काय म्हणतं, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, अपक्ष, नोटा, कोणाला मतदान करणार महाराज तुम्ही?
मतदान तर भाजपालाच करतो ना आम्ही.
भाजपलाच का?
हाव.
भाजपला का हो दादा?
गाव म्हणजे काम केले त्यांनी जरा.
काम केले, विकास केला, काम केले म्हणून तुमचं मतदान भाजपला.
हा, विकास केला. हो.
अं?
हो ना, रोड केले.
रोड केले का?
हो ना, पगार केली.
पगार बी केली का?
हो, लाडकी बहिणीची.
लाडकी बहिणीचे का? त्याच्यामुळे तुमचं मतदान यायला यायला का?
हा हा.
धन्यवाद दादा.
काय करायचं त्याचे?
राम राम भाऊ, राम राम.
राम राम.
काय म्हणतं जिल्हा परिषद पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, आपले मसे तांडा नंबर दोनची हवा काय म्हणते, पारनेर गण काय म्हणतं, तुमचं मतदान जिल्हा परिषदचं मतदान हे कोणाला राहणार आहे बाबा? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, कोणाला मतदान राहणार का? नोटा, कोणाला मतदान कोणाला राहणार आहे यंदाचं?
यंदाचं काय देऊ काँग्रेसला.
हां, काँग्रेसला का?
हां
चाल चालतं चालतं, ठीक आहे दादा, काँग्रेसला ना.
हां.
धन्यवाद दादा. काय म्हणतंय पारनेर जिल्हा परिषद सर्कल काय म्हणतं, पारनेर गण काय म्हणतं, तुमचं आपला मसई तांडा नंबर दोन काय म्हणतं, तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना.
आपलं मतदान शिवसेनाला.
शिवसेना, बरं शिवसेनेलाच का?
हां हां
बरं मला सांगा, शिवसेनेमध्ये दोन शिवसेना आहे, तर एक शिंदे सेना आहे आणि एक उद्धव बाळासाहेब सेना आहे, म्हणजे ते नेमकी कोण्या शिंदे सेनेला राहणार?
हां. आपण शिंदेला.
शिंदे सेनेला का?
हां हां.
शिंदे सेनेला तुमचं मतदान राहणार आहे. धन्यवाद. राम म्हणलं, राम राम.
राम राम घाला ना दादा, राम राम घाला.
म्हणलं याच्यात राम राम येतोय का?
नाही नाही तर तिकडे इकडे इकडे तुम्ही राम राम बोला ना तुम्ही फक्त.
तुम्ही घाबरा, तुम्ही बोला.
राम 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 राम.
मला एक सांगा तात्या, पारनेर गणाची हवा काय म्हणते, पारनेर गण पारनेर जिल्हा परिषद सर्कलचं वातावरण काय म्हणतं, तुमचं मसई तांडा तांडा नंबर दोन सावकाराचा तांडा इथलचं वातावरण काय म्हणतं, तुमचं मतदान तात्या कोणाला राहणार आहे?
हम्म
शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, वंचित बहुजन आघाडी, का तुम्ही स्वतः निवडणार राहणार तात्या?
हम्म हम्म.
कोणाला मतदान राहणार आहे?
आता टाईमावर आहे.
टायमावर आहे का?
हां.
प- असं काही ठरलं नाही का?
नाही नाही नाही.
हं? नाही, पण तरी पण काही ना काही एक डोक्यात ठरलं असेल ना?
का काहीच नाही. हां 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 वेळ वेळ वेळेला हां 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 हो.
काहीच ठरेल नाही का? आईने आयत्या वेळेला आयत्या वेळेला निर्णय राहणार आहे. हं? पण वे- आयत्या वेळेला निर्णय मग माणूस कसा पाहणार तुम्ही?
मग त्या टायमाला पाहून घेऊ ना, दोन दोन मिनटात पाहून घेतो मग.
असं आहे. दोन मिनिटात फोन घ्यायचं का? तर आयत्या टायमाला ठरवणार तुम्ही, पण मतदान तर करणार ना?
हां बस. हां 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 असं मतदान करावं लागेल ना, मतदान तर करावं लागेल ना आपल्या देशासाठी.
हा, लोकशाही जिवंत राहण्यासाठी मतदान करणं जरुरी आहे आणि मतदान करा पण ऐन टायमाला उमेदवार ठरवणार.
हां हां असं हां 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 आहे हा उमेदवार ठरले.
धन्यवाद तात्या, काय हरकत नाही. राम राम.
धन्यवाद.